नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शरद पवारांचा मोठा डाव, अजितदादांना आणखी एक धक्का. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. सोने उद्योग समूहाचे संचालक आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सदस्य प्रवीण माने पुढील चार दिवसात आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ते राष्ट्रवादी शरद पवार गटात वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. सोने उद्योग समूहाचे संचालक प्रवीण माने हे सध्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासोबत असून चारच दिवसात ते विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून विधानसभा निवडणुकीमध्ये यावेळी तरुण चेहऱ्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर इंदापुरात शरद पवार गटाकडून तरुण चेहरा म्हणून प्रवीण माने यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. मात्र अद्याप प्रवीण माने यांनी कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाहीये. दुसरीकडे काही दिवसापूर्वी अजित पवार गट यांना मोठा धक्का बसला आहे. शरद पवार हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना अजित पवार गटाचे आमदार बाबा जानी दुर्राणी यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडमधील काही माजी नगरसेवकांनी देखील शरद पवार गटात प्रवेश केला होता. दरम्यान आता प्रवीण माने यांनी जर तुतारी हाती घेतली तर हा अजित पवार यांच्यासाठी मोठा धक्का असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.